नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. सुरुवातीला बघूया किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे, कणकवली, पोईप, कासल, दिग्रला, पदगाव सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट राहील. मध्यम ते भागबद्दल जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. तसेच राजापूर, विजयदुर्ग, खारेपतन, गगनबावडा, रायपतन, वडापेठ सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पुरंगड, लांजा या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. रत्नागिरीकडे जर बघितलं, रत्नागिरी नेरवा मध्यम स्वरूपाचा, तसेच पूर्व भागाकडे रत्नागिरीच्या पूर्व भागाकडे जर पाहिलं तर या ठिकाणी जोर थोडा जास्त आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. माखजन आणि कोयना पाटण या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. हेदवी, गुहागर, मागतामणे, सानवाडा सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. गुहागरकडे मध्यम स्वरूपात राहील, मात्र चिपळूण, खेड, दापोली हा जो काही परिसर आहे तसेच प्रतापगड या सर्व परिसरामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. केलसी, मांडणगड, पोलादपूर, महाड, श्रीवर्धन, दिवेघर, गोरेगाव सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, रायगड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, रोहा, नागोठाणा, सुधागड, काशी, रेवदंडा या परिसरामध्ये सायंकाळच्या दरम्यान पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच आज सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान रायगड जिल्ह्याच्या या भागामध्ये जोर जास्त आहे. अलिबाग, चोंडी, पेझरी, पेण, शिरोली, खोपोली हा जो सर्व परिसर आहे जबरदस्त जोरदार पाऊस. तसेच हा पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, उमवाडी हा जो नवी मुंबई, पनवेल या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता सायंकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. जबरदस्त या सर्व काही परिसरामध्ये पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान वाढत आहे. वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, उमवाडी, ठाणे तसेच मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी बघायला मिळू शकते. रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त राहील. कल्याण डोंबिवली, भिवंडी, खडावली, बदलापूर या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त राहील. पालघरमध्ये बघितलं, पालघर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पालघरमध्ये मध्यम सरींची शक्यता, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. सफाले, गोदनल, मानूर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकोड सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आपल्याला सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकत आहे.
आणि मित्रांनो, नाशिककडे जर बघितलं तर नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आज बघायला मिळू शकते. ढगाळ वातावरण असून हलक्या मध्यम सरींची शक्यता नाशिक, निफाड, वणी, सटाणा, देवळा, चांदवड, मालेगाव, मनमाड, येवला या ठिकाणी सिन्नरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर अहिल्यादेवीनगरच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस, रात्री मध्यरात्री देखील जोरदार पावसाची शक्यता अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी, जवळके, केलवड या परिसरामध्ये बघायला मिळू शकते. श्रीरामपूर, राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी या ठिकाणी देखील पावसाची शक्यता जास्त आहे रात्रीच्या दरम्यान. तसेच हा जो काही परिसर आहे पुणे जिल्ह्याचा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आज सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान जास्त बघायला मिळू शकते. आळकुटी, शिरूर, जुन्नर, मंचर, चाकण, पुणे या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता देखील आहे. लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावळे, सुसगाव, धायरी, सोनापूर, शेवापूर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सासवड, लोणंद, फलटण, बारामती सर्वत्र मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. सोलापूरकडे बघ सॉरी सातारामध्ये जर बघितलं तर मेधा, वसटपोट, सौराट, र शशिंगवर्डे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कोरेगाव, रहिमतपूर, अंध, वडूज, कठाव, निधाल, मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. सोलापूरकडे जर बघितलं तर पावसाचा जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. करमाळा, इंदापूर, अकलूज मध्यम स्वरूपाचा, पिलीव, सांगोले हा जो काही परिसर आहे अकलूज, पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहुळ, छेलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे सोलापूरमध्ये. जत, संख मध्यम स्वरूपाचा. तर मित्रांनो, कोल्हापूरकडे जर बघितलं तर आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये कोल्हापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबा हिल हा जो काही परिसर आहे, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा, कोकडू, मलकापूर, परोळा, संगरूळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, बिद्री, राधानगरी, गगनबावडा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता सांगली, कोल्हापूरच्या बऱ्याच परिसरामध्ये बघायला मिळू शकते. सोलापूरकडे देखील जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि जालना जिल्ह्यामध्ये जालना जिल्ह्याकडे देखील ढगाळ वातावरण राहील. जालना जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तारगाव, पानवाडी, तानवाडी, अंबडेश्वर नगर, वडीगोद्री, काचोड पाचोड सर्वत्र या परिसरामध्ये लगतच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई हा जो परिसर आहे, माजलगाव सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. वडवणी, तळेगाव, धारूर, केजेळम, चौसाळा मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. आणि धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेडभूम सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये सायंकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते.
तसेच धाराशिवमध्ये या ठिकाणी बार्शी, पानगाव, वैराग हा जो परिसर आहे लगतचा परिसर, येडशी पेठ, खामगाव, बेलिम, धाराशिव, तुळजापूर सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो इकडे लातूरकडे बघितलं तर हा जो काही परिसर आहे कोंड, बाडा, औसा, किनीतोट, लातूर, घाटेगाव तसंच रेणापूर, लातूर रोड, शोणपाल सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अहमदपूर, बारडापूर हा जो सर्व परिसर आहे अहमदपूर, बारडापूर, परळी, गंगाखेड सर्वत्र मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी जास्त बघायला मिळू शकते. आणि परभणीकडे जरीबोरी, जिंतूर, सेलू, पाथरी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा बासमत, नांदेड वाघाळा मध्यम स्वरूपात जास्त ठिकाणी, तसं हा जो काही परिसर आहे भोकर, पेटू पेटउमरी सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता रात्रीच्या दरम्यान जास्त आहे. रात्रीला आणि मध्यरात्रीला नांदेड जिल्ह्यामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. हिंगोलीकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथच्या बऱ्याच परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. तर मित्रांनो विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याकडे बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. गडचिरोलीकडे देखील ढगाळ वातावरण असून हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त आहे. चंद्रपूरकडे देखील हलक्या सरी राहतील. यवतमाळकडे मात्र पावसाचा जोर थोडा जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. नेर, यवतमाळ, दारव्हा, पुसद, दिग्रस सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण अमरावतीच्या काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. अमरावतीमध्ये अकोलाकडे देखील ढगाळ वातावरण जास्त राहील. अकोलामध्ये बघितलं तर ढगाळ वातावरण असून अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. वाशिममध्ये देखील ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. तर मित्रांनो या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याकडे जर बघितलं, बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा, मोठला, खामगाव, मलकापूर, जळगाव सर्वत्र ढगाळ वातावरण अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकतं या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. आणि मित्रांनो खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे जर बघितलं तर जळगाव जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, चोपडा, मळनेर, धरणगाव, एरंडोल ढगाळ वातावरण असून हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते जळगावकडे. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड ढगाळ वातावरण आहे. आणि हिंग तसंच धुळे जिल्ह्याकडे जर बघितलं, धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिवपूर, संतखेडा ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. नंदुरबारकडे जर बघितलं, नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, अकरणे, नवापूर, विसरवाडी बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. मुसळधार पावसाची शक्यता कमी आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.